सुप्रभात. तर आज मनाच्या विचारांवर ताबा मिळवून फायनली Dailyvlog अपलोड करणारच असं ठरवलं. व्हिडिओ बनवणं खूप सोपं वाटतं ना, पण रिअलमध्ये तसं नसतं. पहिल्यांदा तर कंटेंट काय द्यायचं, किती वेळ हे सुचत नाही आणि सुचलं तर मग लोक काय म्हणतील या विचाराने मग प्रयत्नच करू देत नाही. पण मनावर ताबा मिळवणं हेच एक मोठं कसरतीचं काम आहे. असो, आज काहीही झालं तरी व्हिडिओ अपलोड करणारच म्हणून उठले आणि फ्रेश होऊन आधी बेड सेट केला आणि घरातली कामं आटोपून घेतली. मग सायंकाळी आम्ही श्रीपाद श्रीवल्लभांच्या मंदिरात गेलो. तिथे निवृत्तीनाथांची पालखी थांबली होती. दर्शन घेऊन मग आम्ही हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी बाजारात वस्तू आणण्यासाठी गेलो. बाजारात डेकोरेशनचे इतके व्हरायटीज ऑफ आयटम असतात की मन गोंधळून जातं की नेमकं काय घ्यायचं. वस्तूंची खरेदी झाल्यानंतर मग आम्ही शौकीनचा झटका खायला गेलो आणि घरात कितीही खेळणी असली तरी लहान मुलांचं मन मात्र भरतच नाही. शिवूची ही गाडी खेळून झाल्यावर मग आम्ही घरी आलो. घरी घरी आल्यावर बघतो तर पार्किंगमध्ये सोलर लॅम्प बसवणं चाललं होतं. हे सोलर लॅम्प किती मल्टी कलर होते ना, आयुष्यासारखे. आयुष्यही दररोज नवीन कलर दाखवतो.